hello friends, मी सुवर्णा. तर आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये हुक कसे लावायचे आहेत ते बघू. तर त्याच्यासाठी मी हा पूर्ण शिलाई करून घेतलेला ब्लाऊज आहे. तर मी इथं आय बनवून घेतलेले आहे. तर त्यांना आपल्याला खडूने अशा पद्धतीने डार्क रेषा ओढून घ्यायच्या आहेत आणि जी हुकपट्टी आहे ना ती आपल्याला अशा पद्धतीने वरच्या बाजूला एकदम परफेक्ट मापाने ठेवून आणि हाताने टॅप टॅप करून घ्यायचं आहे. म्हणजे ते खडूने पूर्ण जशाच्या तसं तिथं उमटायला पाहिजे. तर ते नंतर आपल्याला चेक करून घ्यायचे आहेत. तर थोडे थोडे असतील तर ते आपल्याला एकदम डार्क करून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने केल्यामुळे हुक हे तिरके होत नाही, म्हणजे ब्लाऊजला बरोबर छान असे बसतात आणि जागाही चुकत नाही. जागा चुकल्यावर ब्लाऊज हा फिटिंगला व्यवस्थित बसत नाही, खाली वरती होत असतात. त्याच्यानंतर मी हा चार पदरी सुई धागा घेतलेला आहे, त्याला शेवटी गाठ मारून आणि तर त्याच्यानंतर हे हुक घेतलेले आहेत आणि हुक आपल्याला बरोबर अशा पद्धतीने एका बोटाने एका बाजूला असं पॅक दाबून ठेवायचे आहेत. आणि मी सुई धा धागा मी हा चार पदरी घेतलेला आहे आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीने आपल्याला टक करून घ्यायचे आहेत. तर ते आपल्याला एका बाजूला तीन ते चार वेळा टक करायचे आहेत. त्याच्यानंतर वरच्या बाजूला पकडून ठेवायचं आहे पॅक आणि दुसऱ्या बाजूला तीन चार वेळा टक करून घ्यायचं आहे. तर तीन चार वेळा टक केल्यामुळे सुई धा धागा हा लवकर निघत नाही आणि वरच्या बाजूला अशा पद्धतीने हुक हा उलटा होत असतो. त्याच्यासाठी आपल्याला इथं खालच्या बाजूला अशा पद्धतीने तिथंही तीन चार वेळा टक करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर हुकामधून धागा हा आपल्याला अशा पद्धतीने टाकून घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतर तिथंही आपल्याला तीन चार वेळा टक करून घ्यायचं आहे. म्हणजे हुक हा पॅक बसत असतो. जर हुक हा पॅक बसला तर ब्लाऊज घातल्यानंतर आपल्याला एकदम कम्फर्टेबल वाटतं. त्याच्यानंतर जर हुक सैल असला तर आपल्याला कम्फर्टेबल वाटत नाही. त्याच्यानंतर दुसरा धा हुक घेऊन आपल्याला जिथं आपण बरोबर शिलाई केलेली आहे तर एक सारख्या सरळ रेषेत आपल्याला सर्व हुक ह्याच पद्धतीने लावून घ्यायचे आहेत. तर दुसरासुद्धा हुक मी अशा पद्धतीने एका बोटाने दाबून तर एका बाजूने तीन चार वेळा, दुसऱ्या बाजूने तीन चार वेळा आणि वरच्या बाजूला तर आठवणीने तीन चार वेळा टक करायचं आहे. म्हणजे हुक हा एकदम पॅक असा बसत असतो आणि सैलसुद्धा होत नाही. त्याच्यानंतर आपल्याला हा धागा तोडायचा नसतो, तर तोच धागा पुढे आपल्याला जसाचा तसा घ्यायचा आहे. तर अशाच पद्धतीने मी सर्व हुक हे लावून घेतलेले आहेत. तर माझी हुक लावायची अगदी सोपी अशी पद्धत आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे नवनवीन येणारे व्हिडिओची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत येत राहील.
तर अशा पद्धतीने मी दोघंही हुक लावून आणि त्याच्यानंतर सर्व हुक लावून घेतले आणि शेवटी त्याच धाग्याने आपल्याला तिथं एक दोन अशा पद्धतीने गाठी मारून घ्यायचे आहेत आणि मग धाग्या धाग्याची आपल्याला कटिंग करून घ्यायची आहे. धागा पूर्ण हुक लावतो तोपर्यंत आपल्याला धागा कुठेही कट करायचा नाही. तर अशा पद्धतीने मी लावून घेतले आणि बघू शकता तुम्ही एकदम परफेक्ट त्याच मापावर बरोबर हुक हे लावले गेलेले आहेत. तर व्हिडिओ कसा वाटला मैत्रिणींनो?